पालघर जिल्ह्यात दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत होत असताना शनिवारी पालघर जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी घोषित करण्यात आली आहे. तर धरणे पूर्ण भरल्याने धरणांचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून पालघर जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळत असून नदी, नाळे व ओढे जोराने वाहू लागले आहेत. हवामान खात्याच्या अंदाजानुसार शनिवारी पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. खबरदारी म्हणून जिल्ह्यातील सर्व शाळा व महाविद्यालयांना शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी सुट्टी घोषित करण्यात आली आहे. तर दुसरीकडे धरणांच्या साठ्यात प्रचंड वाढ होत आहे. पालघर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार तानसा धरण पूर्ण क्षमतेने भरले असून धरणाचे एकवीस दरवाजे उघडण्यात आले आहेत. या एकवीस दरवाजामधून तेवीस हजार दोनशे दहा क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे तानसा नदीला पूर आल्याने तानसा नदीवरील उसगाव पांढरतारा पूल पाण्याखाली गेला आहे. मोडकसागर धरणाचे अकरा व चार फुटाचे दोन दरवाजे उघडण्यात आले असून चौदा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तर मध्य वैतरणा धरणाचे तीन गेट प्रत्येकी वीस सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. त्यातून दोन हजार तेरा क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पालघर जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट घोषित केल्याने मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने नागरिकांनी अतिमहत्त्वाचे काम असेल तरच घराबाहेर पडावे असे आवाहन देखील करण्यात आलं आहे.